हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 21 जानेवारी, वार आहे रविवार आणि उद्या आहे पुत्रदा एकादशी. तर ही पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि पुत्रदा एकादशी जी आहे तर ती वर्षातून फक्त 2 वेळेलाच येत असते. एकदा पौष महिन्यामध्ये येत असते आणि दुसरी आषाढ महिन्यामध्ये येत असते. त्यामुळे एकादशीचं व्रत करणाऱ्याच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणीपासून त्यांना मुक्तता मिळते, त्या अडचणी सर्व दूर होतात आणि त्यासोबतच पापापासून सुद्धा मुक्ती मिळत असते. पुत्रदा एकादशी जी आहे तर ती प्रामुख्याने मुलांसाठी असते. मुलांच्या प्रगतीसाठी, त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी, पुत्र प्राप्तीसाठी ही एकादशी केली जाते. तर त्यामुळे जे काही तुम्हाला उद्या उपाय आहेत तर ते उद्याच्या दिवशी करायचे आहेत. त्यासोबतच अजून पण मी तुमच्यासोबत काही उपाय शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते नक्की बघा. तर मुलांसाठीचे आपण जर काही उपाय केले उद्याच्या दिवशी तर मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी, संकट, विघ्न, आजारपण आणि जे काही त्रास आहेत तर ते सर्व यामुळे दूर व्हायला मदत होते. आणि स्वतःसाठी सुद्धा किंवा घरासाठी, घराच्या प्रगतीसाठी सुद्धा तुम्ही काही उपाय करू शकता. आणि त्यासोबतच आपल्या मनातल्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्ही उद्या हा उपाय करू शकता. त्यासोबतच जर तुमची कुठलीही इच्छा असेल मनामध्ये आणि त्यासाठी जर तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करत असाल आणि तरी देखील तुमची जर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण बऱ्याच वेळेला आपण भरपूर प्रयत्न कष्ट करून सुद्धा जर आपली जी इच्छा आहे तर ती पूर्ण होत नसेल किंवा त्या कामांमध्ये आपल्याला बरेच अडथळे येत असतील तर अशा वेळेला आपल्या अवतीभोवती जी काही निगेटिव्ह एनर्जी असते तर ती आपल्याला इच्छा पूर्ण करण्यासाठी अडथळे निर्माण करत असते आणि त्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर त्यासाठीच उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची आपल्याला सेवा उपासना करायची आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. त्यावेळेसच आपल्या अवतीभोवतीचं जे काही वातावरण आहे तर ते सकारात्मक होते, आपण स्वतः पॉझिटिव्ह होतो आणि ज्या काही आपल्या अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. कारण बघा, परमेश्वर जो आहे तर त्या ज्या वेळेला आपण आंघोळ करत असतो तर आंघोळ केल्यानंतर परमेश्वराचं आपण जेव्हा ध्यान करतो, त्यांची पूजा करतो, सेवा करतो तर अशा वेळेला ती परमेश्वरापर्यंत पोहोचत असते आणि त्यामुळेच आंघोळीला इतकं महत्त्व दिलं जातं. त्यासोबतच आपण मनाने सुद्धा आणि शरीराने सुद्धा पूर्णपणे पवित्र होऊन जात असतो. तर उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे आणि कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि काय काय करायचं आहे आपण आता याचं संपूर्ण माहिती घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर उद्या आपल्याला होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंचं विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या विष्णू सहस्त्रनामावली सोबतच व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचं सुद्धा पठण करायचं आहे. श्री सुक्तम सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. आणि यासोबतच आपल्याला जर शक्य असेल तर संक्षिप्त भागवत जे आहे, जे दिंडोरी प्रणित मार्गाचं आहे, तर त्याचं सुद्धा पठण करायचं आहे. याचं पठण जर आपण एकादशीच्या दिवशी केलं तर आपला जो काही पितृदोष आहे तर तो संपूर्णपणे दूर व्हायला मदत होत असते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक एकादशीला अतिशय प्रभावी असं हे स्तोत्र आहे, तर याचं पठण तुम्ही नक्की करा. स्तोत्र म्हणता येणार नाही, पण हे एक पारायण आहे, तर ते संपूर्ण अध्याय आपल्याला एका बैठकीमध्ये पूर्ण करायचे असतात आणि एकादशीच्या दिवशी याला वाचण्याला अतिशय महत्त्व असतं. तर आता या ज्या काही सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत तुम्ही त्याचं स्वतः पठण करा. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल, पण शक्यतो मी तुम्हाला सांगेन की तुम्ही पठण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यावेळेला आपण आपल्या तोंडातनं प्रत्येक शब्द उच्चारत असतो त्यावेळेला आपल्या घरातली, आपल्या आजूबाजूची संपूर्ण निगेटिव्हिटी ही नष्ट होत असते. त्यामुळे तुम्हाला या सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. त्यासोबतच आपला आत्मा सुद्धा पवित्र होत असतो आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा तयार होत असते. घरामध्ये सुद्धा तशी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. त्यामुळे उद्या या सांगितलेल्या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. भगवान विष्णूंना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. मग तुम्ही तो कच्च्या दुधाने घालू शकता, कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद घालून त्याने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंची म्हणजेच आपल्या घरामध्ये असलेल्या बाळकृष्णांची आपल्याला उद्या अभिषेक घालून त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यामुळे भगवान विष्णू आपल्याला आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. तर बघा, भगवान विष्णू जे आहेत तर ते आपल्या भक्तांच्या प्रत्येक भक्तीला धावून जातात आणि त्यांच्यावरती ते प्रसन्न होत असतात. त्यामुळे या ज्या सेवा आहेत तर त्या आपल्याला उद्या आवर्जून करायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला पिवळ्या रंगाचं फूल आणि पिवळ्या रंगाची मिठाई जर शक्य असेल तर ती सुद्धा भगवान विष्णूंना आपल्याला समर्पित करायची आहे. आणि त्याबरोबरच आपल्याला सकाळी आंघोळ करण्यासाठी ज्या वेळेला आपण आंघोळीला जाणार आहोत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 2 ते 3 तुळशीची पानं टाकायची आहेत. तुळशीची पानं जी आहेत तर ती तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहेत. उद्या एकादशी आहे, त्यासोबतच रविवार सुद्धा आहे, त्यामुळे आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीची पानं तर तोडतच नाही. त्यामुळे आपल्याला आजच संध्याकाळच्या आतमध्ये ही तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. त्यासोबतच या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल जर तुमच्याकडे असेल तर गंगाजल सुद्धा टाकायचं आहे.
आणि गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरी सुद्धा चालेल. तर या दोन वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि चिमूटभर हळद सुद्धा तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यापैकी एखादी वस्तू जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केली तरीही चालेल, पण ज्या तुळशीची पानं आहेत तर ती तुम्हाला आवर्जून टाकायची आहे आणि हळद सुद्धा तुम्हाला आवर्जून टाकायची आहे. तर हा जो उपाय आहे तुम्ही नक्की करा, अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. त्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहे, गरिबी असेल, दारिद्र्य असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचे दोष असतील तुम्हाला लागलेले तर ते संपूर्णपणे यामुळे नष्ट होतील. भगवान विष्णूंची ज्या घरामध्ये सेवा उपासना होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम अखंड स्थिर राहते. त्यामुळे आपल्याला सांगितलेला सेवा आणि सांगितलेले उपाय उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.